साहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंह दत्तू गायसमुद्रे आज बघत आहे की पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती बिकट, जी गोरगरीब जनतेची वर जी अन्याय अत्याचार होतात त्याला न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही अहोरात्र झटत असतो आणि गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी सततही आम्ही अहोरात्र काम करत आहे. आणि त्यामुळे माझ्याकडे जी काम करणारी जनता, माझ्याकडे जी कार्यकर्ते येतात ती त्यांच्या ज्या बी समस्या असते ती सोडवल्यावरच येतात. अशा प्रकारची या ठिकाणची परिस्थिती आहे. आणि त्या ठिकाणी आम्ही त्यांना पद देऊन त्यांच्याकडनं काम कशा पद्धतीने करायचं, कसं करायचं त्यांना आम्ही शिकवतो आणि त्यांना पुढे जाण्याची वाटचाल आम्ही त्यांना दाखवतो. अशा प्रकारचं पक्षाचं आपल्या काम आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचं. तशाच प्रकारे आज जे आम्ही रोहित राठोड, चंदू राठोड यांना जे पद दिलंय, युवा अध्यक्ष महाराष्ट्र लेवलचं पद आहे, महाराष्ट्र अध्यक्ष पद आहे, त्यांना आम्ही याच्यासाठी दिलंय की जी युवा पिढी आहे, येणारे भविष्य काळामध्ये जी मुलं आहेत युवा पिढीचे, जी त्यांना ती रस्ता दाखवण्यासाठी, त्यांना जी पाठबळ देण्यासाठी, त्यांच्या पाठीमागे उभं राहून त्यांच्याकडनं काम करून घेण्यासाठी एवढं मोठं आम्ही त्यांना पदाची जबाबदारी सोपवलेली आहे. आणि ती खरोखर ती काम करणार आहेत आणि ती काम करणारे व्यक्ती आहे, समाजामध्ये त्यांचं नाव आहे, ती एक प्रतिष्ठित व्यक्ती आहे आणि भविष्य काळामध्ये ती एक उद्योगपती देखील आहे. ती गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र मदतीचा हात भार लावतात आणि मदत करतात. अशा प्रकारची त्यांची छबी आहे आणि तशा प्रकारचं त्यांचं काम देखील आहे. त्याच्यामुळे त्यांना आम्ही एवढं मोठं पद दिलेलं आहे महाराष्ट्र लेवलचं. आणि आज आपण या ठिकाणी सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे जे बी लोक माझ्यासोबत जुडलेले आहेत ते खरोखर मी कल्याण डोंबिवलीत नाही तर पूर्ण ठाणे जिल्ह्यात नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी काम करतो. आता 24 तारखेला परत परभणीमध्ये जी आमच्या गोरगरिबावर अन्याय अत्याचार होतो आणि मुलांची आमच्या जी हत्या होती त्या प्रकारे परभणी जिल्ह्यामध्ये 24 तारखेला उपोषण ठेवले काही कार्यकर्त्यांनी आपल्या, आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचं आमचं समाजामध्ये कार्य आहे, काम आहे. आणि ह्या ठिकाणी आज या ठिकाणी जे आमचे आसिफ बेग आहेत त्यांची देखील ह्या ठिकाणी टीमला मोठ्या प्रकारे त्यांनी सपोर्ट केला. त्यांनी ठाणे कल्याण शहर अध्यक्ष पद घेतलंय आणि त्यांनी त्यांची टीम जोडायला चालू केलेलं आहे.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. आज सर्वांना माहिती आहे की आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचं काम आणि आपले माननीय राष्ट्रीय अध्यक्ष साहेब नरसिंह दत्तू गायसमुद्रे साहेब यांची काय चित्रकला आहे आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये. जसं बघायला गेलं की आपले मुंब्रा झोपडपट्टी आहे ती आपण बसवलेली आहे, ज्यांचं कोणाचं पुनर्वसन आहे ते आपण केलेलं आहे. कुठे महिलावर अत्याचार झाला, अन्याय झाला, कोणत्याही माणसावर कोणाला बेघर केलंय, तिथे अहोरात्र आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे माननीय अध्यक्ष साहेब पोहोचतात. त्याच प्रकारे आपल्या पक्षाचं काम बघताच कल्याण डोंबिवली जनताची त्यांना कळालेलं आहे की आपल्या पक्षाचं काम कुठं पोहोचलेलं आहे आणि काय पोहोचलेलं आहे. त्यामुळेच आज आपल्या पक्षामध्ये महाराष्ट्र राज्य म्हणून युवा अध्यक्षपदी रोहित चंदू राठोड यांची नियुक्ती केलेली आहे. त्याचप्रकारे पत्रीपूलचे आसिफ बेग यांची टीमची आपण मोठ्या संख्येने जाहीर पदनियुक्ती केलेली आहे. त्यामुळे या सर्वांना, रोहितभाई यांना पण मी सांगू इच्छितो की आपल्या पक्षाचं काम खूप प्रामाणिकपणे असतं.